नाही, आम्ही सगळेच आज अ, या बैठकीच्या निमित्तानं एकत्र होतो. अ, एकूणच जो काही धरण साठा जो आहे, धरण साखळी जी आहे, त्या परिसरात जो काही पाऊस झाला आणि त्यानंतर जे काही अ, एकूणच नदीच्या बाजूला असलेला सगळा जो परिसर होता, सिंहगड रोड असेल, त्यानंतर पुलाची वाडी, त्यानंतर खिलारेवाडी असेल, संगम अ, पुलाच्या तिथली संगमवाडीचा असेल, ही सगळीच मुळा रोड, सगळ्या भागात जे काही नुकसान झालं, आज दोन दिवस झालं आम्ही सगळेच साईटवर प्रत्यक्ष आम्ही सगळे जाऊन भेटतोय लोकांना, तिथे तिथली परिस्थिती पाहिली, मदत कार्य सुद्धा आमच्या सगळ्या टीमनी खूप चांगल्या पद्धतीनं केलंय. आणि आज प्रशासकीय बैठक आम्ही या ठिकाणी यासाठी केली की नेमकं हे जे झालं असा प्रकार पुन्हा अ, व्हायला नको. एकूण पुढच्या दोन तीन दिवसातला आता या सगळ्या लोकांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी महापालिकेचं काम जे आहे ते महापालिकेने केलं पाहिजे. त्या ठिकाणची स्वच्छता असेल, औषध फवारणी असेल, पिण्याचं पाणी असेल, ज्या लोकांना तात्पुरतं स्थलांतरित केलं त्यांच्या सुविधा त्यांना तिथं मिळाल्या पाहिजेत. याबरोबरच <clears throat> M S C बीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही विद्युत पुरवठा जो खंडित झालेला आहे काही ठिकाणी, त्या लोकांना आता ताबडतोब तो विद्युत पुरवठा चालू करून दिला पाहिजे. जनजीवन विस्कळीत झालं ते सुरळीत होण्यासाठी म्हणून पोलीस असतील, एम एस सी बी असेल, महापालिका असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून काय नेमकं केलं पाहिजे याच्यावरती विस्तृत बैठक झाली. आणि अ, हा जो काही आत्ता झालेला सगळा प्रसंग आहे हा पुन्हा घडू नये म्हणून आमच्या सगळेच माधुताई होत्या, सिद्धार्थदादा आहेत, तिथे भीमरावजी आहेत, घाटेचे दादा चंद्रकांत दादाही होते, आम्ही सगळ्यांनीच मिळून अ, असा या सगळ्या विषयात भूमिका आहे की भविष्यात असा कुठलाही प्रकार होता कामा नये यासाठी जे काही कम्युनिकेशन गॅप असतील, एकमेकातला तुमच्यातला अ, जे काही अ, संवाद असेल आणि ती यंत्रणा जी आहे, तुमची सिस्टीम जी आहे ती सुद्धा एकदा सगळ्यांनी व्यवस्थित चालवली पाहिजे. आणि लोकांना अगोदर, शेवटी हा निसर्गाचा कोप आहे, निसर्गाने आपल्याला ती संधी अ, निसर्ग कधी कधी देत नाही, इतका मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, पण शेवटी सिस्टीम यासाठीच असते की लोकांना अलर्ट केलं पाहिजे, लोकांना अ, त्या ठिकाणी सतर्क केलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यावरती खूप सगळी चर्चा झाली आणि एक चांगली चर्चा पुढच्या काळातलं हे असं काही घडू नये यासाठी मला असं वाटतं की चांगली बैठक आजची होती.
निसर्गाच्या आकडेवारीचा घोळ मिटला का नेमकं किती तोटा?
नाही, गोळ नव्हता, गोळ नव्हता, मी तुम्हाला कालही सांगितलं. हा, आणि हा सगळ्यात आता अण्णांनी आठवण केली की पंचनामे, पंचनामेसाठी सुद्धा आता सरसकट पंचनामे करण्यात येतील. अ, कलेक्टरनी सांगितलं की दोन एसडीओच्या अंडर यांच्या एक हवेलीचा एसडीओ असेल किंवा पुणे शहर एसडीओ असेल, दोघांच्या अ, नेतृत्वात आठ आठ टीम तयार केल्या जातील आणि सरसकट पंचनामे करण्याची सुद्धा सूचना आम्ही सगळे मंडळींनी केलेली आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे होतील, लोकांना त्याची नुकसान भरपाई सुद्धा मिळेल आणि नंतर त्याला एक अ, पुढच्या काही काळामध्ये शासन म्हणून अधिकची मदत काय करता येईल यासाठी आमची सगळीच मंडळी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही म्हणाला तसा घोळ हा नाही, एक तर कम्युनिकेशन गॅप याला म्हणावी लागेल की जर कॅचमेंट एरियामध्ये जर रेड अलर्ट होता, शहरात जरी रेड अलर्ट नव्हता पण कॅचमेंट एरियामध्ये रेड अलर्ट होता, तीस हजार पस्तीस हजार चाळीस हजार क्युसेकने पाणी जर सोडणार होतो तर ती कल्पना खाली पुणे महापालिका असेल, पोलीस असेल, या यंत्रणेपर्यंत योग्य वेळेत पोहोचली नाही आणि म्हणून हे सगळं झाले. पुढच्या काळात असा कुठलाही प्रकार होता कामा नये अशा सूचना स्पष्टपणे आम्ही या सगळ्या यंत्रणेंना दिलेला आहे.
पंचावन्न हजार सोडलं होतं की नव्हतं?
नाही, मुद्दा मी तेच सांगितलं की आम्ही आता त्यांना हेही सांगितलं की तीस हजार पस्तीस हजार क्युसेक पाणी सोडल्यानंतर अशी परिस्थिती होत नाही, त्यामुळे तुमची यंत्रणा सदोष आहे का, तुमची यंत्रणा काय आहे, तुम्ही जे काही खडक वाचल्यावरती जे काही तुमची सगळी किंवा तुमचं इथं जे काही तुमच्या जलसंपदा भवनला तुमची जी काही इथे डॅशबोर्ड आहेत, तुमचे कंट्रोल रूम आहे, ते तपासा, ते चेक करा की मुळात तुम्ही सांगितलेले आकडे खरे आहेत का, कारण पस्तीस तीस हजार मध्ये कधी अशी परिस्थिती आली नाही. त्यांचं म्हणणं आहे की कॅचमेंट एरिया आणि प्री कॅचमेंट एरियामध्ये सुद्धा पाऊस खूप झाला आणि ते दोन्ही एकत्र आलं, पण तरी ते काही संयुक्तिक वाटलं नाही आम्हाला उत्तर. आम्ही त्यांना सांगितलं की तुमची यंत्रणा तपासा, तुम्ही पाणी किती सोडलं हे सुद्धा नक्की निश्चित सांगितलं पाहिजे आणि याच्यावरती चर्चा झाली. आता मात्र मला असं वाटतं की वेळ ही मदतीची आहे, लोकांना दिलासा देण्याची आणि या लोकांना त्या परिस्थितीतून बाहेर काढण्याची, त्यामुळे त्याला प्राधान्य आहे. बाकी या गोष्टीचा शंभर टक्के आम्ही विचार नक्की करणार.
तुम्ही मदत देणार, प्राथमिक मदत काय त्यांना देणार आहात?
प्राथमिक ताबडतोब पाच हजार दहा हजार जी काय आहे ती आता ताबडतोब पाच हजाराची तर मदत लगेच देईल, पण पंचनामे पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं किती नुकसान झालंय, त्याला किती मदत दिली पाहिजे, त्यानंतर आकडे आपल्या समोर येतील.
नेमके बाधित किती आहेत आणि मदत किती मिळणार शासकीय?
नाही, आता सर्वे सुरू झाला, सगळ्या टीम त्यांच्या फील्डवरती आहेत, सरसकट सगळीकडे आता कलेक्टरांच्या मार्फत टीम गेलेल्या आहेत. मी म्हणाल तसं दोन याच्या यांच्या ज्या काही टीम आहेत हवेली आणि पुणे शहरच्या माध्यमातून दोन एसडीओच्या त्यांच्या टीम आहेत, आठ आठ टीम केल्या, सोळा टीम त्यांच्या काम करतायत आणि ते काम वेगाने करा, मॅनपॉवर वाढवा अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
दुसरं, नदी सुधारवरती पुन्हा एकदा या निमित्तानं चर्चेत आलंय. काही म्हणतात की त्यामुळेच ते एकतानगरमध्ये बॅकवॉटरने फुगाऱ्यांनी पाणी घुसलं. तुम्ही स्वतः पाहणी केली, काय परिस्थिती आहे, काही नुकसान झालंय का?
मला असं वाटतं की हे दोन्ही वेगळे विषय आहेत, एकमेकाशी हे विषय जोडायची आता आवश्यकता नाहीये. आपण ते सगळं तपासू आणि त्यातनं खरं काय ते पुढे येईलच आहे. पण मला असं वाटतं की हे बघा, मी तुम्हाला आकडे सांगेल, बघा आता तुम्हीच विचार करा ह्याच्यात काय निष्कर्ष लावायचा. पाचशे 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 क्षेत्रामध्ये दोनशे एकोणसाठ मिलीमीटर पाऊस झाला, वेल्ह्यामध्ये दोनशे एकोणसाठ मिलीमीटर पाऊस झाला, लवासा टेमघर धरणातले पाणी खाली येतं आपल्याकडे, लवासामध्ये चारशे मिलीमीटरच्या वर पाऊस झाला. हे काय म्हणजे तुम्ही विचार करा, आपल्या धरण क्षेत्रामध्ये इतका पाऊस झाला म्हणजे रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला, ते पाणी खाली आलंय, पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाला म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. मग जर असा विषय असता तर मग आमच्या शनिवारात पाणी गेलं असतं, कसब्यात पाणी गेलं असतं, कोरेगाव पार्कमध्ये पाणी गेलं असतं. पण मला असं वाटतं की वरनं आलेलं पाणी हे मोठ्या प्रमाणात होतं आणि ते सूचना न देता कमी वेळेत सूचना देणं आवश्यक होतं. सूचना वेळेत न दिल्यामुळे आज हे नुकसान झालंय, आज ही परिस्थिती झाली.
नऊ
धन्यवाद.
तसंच खडक वाचल्याचा पाणी सोडताना एसओपी पाळली गेली की नाही?
तारखेपासून खरं तर पाऊस अ, होत होता मोठ्या प्रमाणात.
एसओपी पाळली गेली की नाही? आरोप तोच आहे, एसओपी पाळली गेली नाही.
नाही, मी म्हणालो तसं आम्ही तेच सांगितलं की समन्वयाचा अभाव याच्यामध्ये निश्चित होता. जलसंपदा विभाग असेल, महापालिका असेल, यांच्यातला अभाव हा समोर आले आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं पुढच्या काळात ती काळजी घेतली पाहिजे.